बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण एकतीसावे. राधा कृष्ण मंदिरातील राधाकृष्णाचे डोळे बघताना हे सगळं आठवलं. या राधाकृष्णाचे डोळे तसेच होते, घाबरवणारे. दोघांच्याही कपाळावर ओढलेले लांबट जाडजूड नाम आणि डोक्यावरचे अवाढव्य मोठे किरीट, रंगीबेरंगी खड्यांचे चमचमणारे. खडे खरे होते की खोटे कुणास ठाऊक, पण चमकत मात्र होते. आणि त्या किरीटामागची गोलाकृती चकचकीत दैदिप्यमान प्रभावळ. एवढ्यावर संपलं नव्हतं. कानच दिसू नयेत असे मत्स्याकृती कर्णालंकार, तेही चकचकीत पॉलिश्ड. गळ्यातले दागदागिने तर विचारायलाच नकोत, असे भरगच्च हिरे मोत्याने मढवलेले सोन्याचे हार. ना कृष्ण दिसत होता ना राधा दिसत होती. कृष्णाने बासरी धरलेले मनगट तेवढे दिसत होते, तेही अलंकाराने मढवलेले. राधेचे तर हातही दिसत नव्हते. दिसत होते ते दोघांचे दागिने. फक्त कृष्णाच्या मुकुटावरचा मोरपीस तेवढा साधा होता, बाकी सगळं सुवर्णांकित. कृष्ण देवासारखा दिसत नव्हता, राधा तर रागावलेलीच दिसत होती. अशा मूर्तीत देव शोधणाऱ्या भक्तांना हसावं की त्यांची कीव करावी समजत नव्हतं. राधा आणि कृष्ण जोडी मात्र झक्कास. राधा कृष्णाची सखी, भाग्यवानच म्हणायची. उघड उघड कृष्णासोबत गाभाऱ्यात देव म्हणून, आणि बिचाऱ्या रुक्मिणी सत्यभामा यांना लग्नाच्या बायका असूनही कृष्णासोबत गाभाऱ्यात स्थानच नाही. राधाकृष्णाचं प्रेम अशारीरिक देवत्वाला पोचलेलं होतं म्हणे. पण मग म्हणून काय झालं? लग्नाच्या बायकांची किंमत एवढी शून्यावर का न्यावी? नवरा बायकोंचं प्रेम अशारीरिक कसं असणार? म्हणजे शारीरिक संबंधातील प्रेम वाईट? भलेही नवरा बायकोचे असले तरी त्याला देवत्व नाही. सगळं किती चमत्कारिक आहे हे. मनात आलं की रुक्मिणी आणि सत्यभामासोबत असल्या कृष्णाचं एक तरी मंदिर बांधायला हवं. लग्नाच्या बायकांना मान द्यायला हवा, त्यांचा सन्मान करायला हवा. समजा असं मंदिर कुणी बांधलं, सत्यभामा रुक्मिणीसोबत कृष्णाला उभं केलं मंदिरात, तर लोक ते स्वीकारतील का?
माझ्याच अशा भरकटलेल्या विचारांचं हसू आलं. जाऊ दे, आपल्याला काय करायचं? आपला काय संबंध या गोष्टीशी? आपण काही भक्त नाही, फक्त एक वाटसरू आहोत. काही वेळ मंदिराच्या सावलीत विश्रांतीसाठी आलो आहोत, बस एवढंच. ओसरीवर भिंतीकडेला असल्या रिकाम्या जागेवर जाऊन बसलो. कुणा एखाद्याला वाटलं असतं मी भक्तच आहे. थंडगार सावलीत ओसरीवर बसणारा मी काही एकटाच नव्हतो. खूप लोक बसले होते आणि ते सगळेच काही भक्त नव्हते हे लक्षात आलं. कुणी अस्वस्थ होतं, कुणी मजेत गप्पा मारीत होतं, कुणाच्या हातात जपाची माळ होती, कुणाच्या हातात छोटी छोटी स्वाध्याय पुस्तिका होती. इथं येण्याची प्रत्येकाची ध्येय वेगळी होती. कुणाला टाइमपास करायचा होता, कुणाला मोकळं व्हायचं होतं, कुणाला वेगळंच काही हवं होतं. मी शांतपणे बघत ऐकत बसलो, डोळे मिटून. हे बघ, आरतीच्या वेळेला गर्दी होते तेव्हा चटका करायचा, समजलं काय? एक खुसफुसता आवाज आला. एखादा खिसा, एखादा मोबाईल, एखादीचं मंगळसूत्र किंवा पर्स मारायला मिळालं की पटदिशी बाहेरचा रस्ता धरायचा. पळायचं नाही, शिस्तीत जायचं, म्हणजे कुणाला संशय येत नाही. जेवढं मिळालं तेवढ्यावरच समाधान म्हणून सटकायचं, जास्त हाव धरायची नाही, मोहात पडायचं नाही, समजलं? बापरे, हे काय ऐकतोय आपण? कोण बोलतंय? नवा चेला कोण तयार करतंय? म्हणून डोळे उघडले तर सगळे सारखेच. कुणाचा संशय घेणार? हा तर नसेल, तो तर नसेल, ते दोघं दिसतायत तेच असतील बहुधा, असं वाटत राहिलं. पण मी काय करणार होतो पाहण्याशिवाय आणि ऐकण्याशिवाय? हे कृष्णा, त्यांना सद्बुद्धी दे, एवढंच पुटपुटलो. पुढं मनातच म्हणालो, तुम्ही पोरं दही दूध लोणी चोरून खात होता रे. ही पुढची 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 पुढच्याचे पुढची पिढी दही दूध चोराला कुणाच्या घरी जाणार? ही पोरं वेगळी, आत्ताच्या काळातली. मोबाईल चोरून कुणाचं मंगळसूत्र पळवून ते विकणार, मग त्याचं दही दूध लोणी विकत आणून खाणार. हे वाईट आहे, पण अशी पोरं करणार काय? मी दचकलो. कसले कसले विचार करतोय आपण. बरं झालं आपलं मन कुणाला वाचता येत नाही ते, नाहीतर काय झालं असतं आपलं? देवाची बदनामी केल्याचा आळ घेऊन केवढी दंगल घडवली असती.
माझ्यापासून थोड्याच अंतरावर दोन स्त्रिया बसल्या होत्या, समोरासमोर मांडी घालून. मध्यम वयाच्या सुशिक्षित वाटत होत्या. त्यांच्या बोलण्यावरून सुनांबद्दल बोलत असाव्यात असं वाटलं. मी मुद्दामच कानटव करून बसलो. इकडच्या बायका आपल्या सुनांविषयी काय बोलतात, काय गारणी घालतात ते ऐकायचं होतं. मी सांगण्यात म्हणजे अनुभवलेलं पुन्हा अनुभवण्यात एवढा गुंतलो होतो की आपण घरात आहोत हेच विसरलो होतो. त्याची आठवण सुलून करून दिली. म्हणाली, काय हो? तिनं राधाकृष्ण मंदिरातून बाहेर काढून मला घरात आणून ठेवल्याची जाणीव करून देत विचारलं, बायकांच्या गोष्टी ऐकत बसला होय, तेही चोरून? चोरून कुठं, सहजच ऐकायला येत होतं. मी म्हणालो. त्या बोलत होत्या आणि मी बहिरा नसल्याने ऐकत होतो, एवढंच. बरं बरं, काय बोलत होत्या त्या सुनांबद्दल? नंदानं उत्सुकतेनं विचारलं. तसा यश नंदाकडे तिरपा कटाक्ष टाकून म्हणाला, बघा हिला किती उत्सुकता लागली आहे. यश हसला. बाबा सांगा हो. मी पुन्हा जणू राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन पोहोचलो. ओसरीवर भिंतीला टेकून बसलो शांतपणे. काय म्हणते तुझी चंदा? एकटीनं दुसरीला विचारलं. ठीक आहे ना आता? तशी ठीक असतेच ग, पण पण काय आता सांगा ना सगळं. भांडते का? भांडली असती तरी परवडलं असतं. म्हणजे म्हणजे भांडण्यासाठी तरी आमचं बोलणं झालं असतं ना. पण ती बोलतच नाही. सकाळी सकाळी तर नाहीच, दिवसभरात ठीक असते, पण सकाळी मुक्याची गुळणी. तिला म्हणे सकाळी बोलायला आवडतच नाही आणि मला बोलल्याशिवाय चालत नाही. असं जवळजवळ वावरायचं आणि एक शब्दही बोलायचं नाही म्हणजे काय? मला ना सहनच होत नाहीये. भयंकर राग येतो, माझी चिडचिड होते. मग मग तू बोलायचं. मी बोलते ना, मी मुद्दाम काहीतरी सांगते किंवा काहीतरी विचारते, ती आपली ढम्म. एक नाही आणि दोन नाही. मला ना भयंकर राग येतो. कुणाशी बोलते मी, कुणाला सांगते, भिंतींना की खिडक्यांना? फार हर्ट व्हायला लागलं होतं ग. आम्ही सुना असताना सासवा बोलतील की नाही वाटून सारखं सासूबाई सासूबाई करायचो आणि आत्ता सुनबाई सुनबाई करत पाठीमागे लागतो तर त्या ढुंकून बघत नाहीत. काय म्हणायचं याला? सासू म्हणून मी काय मूर्ख आहे की वेडी बेअक्कल आहे? मला खूप त्रास होतो यांचा.
सोडून दे. एवढं मनावर घेऊन स्वतः त्रास करून घेऊ नकोस. तशी समजावते ग मनाला, पण कधी कधी सहनच होत नाही. खूप रडायला येतं मग. वेडी आहेस का? रडायचं काय त्यात? तुला नाही समजायचं ते. परवा काय झालं, सकाळी सकाळी मी तिला उत्साहानं म्हणाले, आम्ही मैत्रिणी आज पिक्चरला जाणार आहोत ग, झिम्मा बघायचं आहे सगळ्यांना. तिचं नेहमीचच. मला वाईट वाटलं, भयंकर रागही आला. पण कुणावर रागावणार, कुणावर राग काढणार? रागा रागानं स्वतःला शिव्या दिल्या. उंडगे गब्बस की कुत्र्यासारखं. तिला बोलायचं नाही तर तू कशाला पचकायला जातीस? नवरा आहे, मुलगा आहे, नातवंड आहेत, बोल ना त्यांच्याशी. तिचं बोलणं कशाला पाहिजे तुला? पुन्हा बोललीस तर बघ. मला भयंकर रडायला वाटलं. बोलायचं राहू दे, नुसतं हा हू तरी म्हणावं ना, पण नाहीच. बरं तिचं माझं भांडण आहे असंही नाही. घरातला केर काढत होते. हातातला झाडू टाकून मी आमच्या खोलीत गेले, रडायला लागले. पुन्हा स्वतःलाच म्हणाले, आता रडायला काय झालं? नाही बोलली तर गेली उडत. असं म्हण आणि बस की गप. हास, हसत राहा, तिच्याकडे लक्षच देऊ नकोस. डोळे पुसून मी हसले, हसायला लागले. तर पटदिशी मनात गाणं वाजलं, तुम जो इतना मुस्कुरा रही हो, क्या गम है जिसको छुपा रही हो. आणि हे विचारणारही आपलं कोणी नाही असं वाटून आणखीच रडायला आलं. असं होतं मला, काय करू? दोघींचं ऐकून वाटलं की ती साध्या साध्या गोष्टींसाठी बायका रडतात. पण असंही वाटलं, गोष्ट साधी वाटली तरी ती साधी नाही आहे. कुणी आपल्याकडं मुद्दाम दुर्लक्ष करतं, आपल्याला बाजूला सारतं, आपल्याला आता इकडे जागा नाही हे दाखवतं. तेही आयुष्यभर खस्ता खाल्लेल्या बाईला, तेव्हा तिला काय वाटत असेल? त्या क्षणी नंदा माझ्यासमोर आली. आपल्या घरात असं काही नाही. नंदा सतत चिवचिवत असते. सासू, सासूची सासू दोघींनाही खुश ठेवते. हे आठवून मी समाधानाने डोळे मिटले. कधी झोप लागली समजलंच नाही. नकळत मी आडवा झालो होतो. घन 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 घंटा वाजल्याचा आवाज झाला. खाडकन झोप उतरली. हडबडून जागा झालो. उठून बसलो. बघतो तर जवळजवळ मंदिर भरलं होतं. असंख्य दिव्यांनी मंदिर लख्ख उजळून गेलं होतं. बाहेर नजर वळवली. बाहेर अंधार पडलेला. घड्याळ बघितलं, सात वाजले होते. एवढं काही अंधारलं नव्हतं, पण आतल्या असंख्य दिव्यांनी बाहेरचा अंधार दाट झाला होता. पण तोही दिव्यांनी उजाळला होता.
आता अनेक प्रकारची वाद्य वाजायला लागली, पण वादक दिसत नव्हते. याचा अर्थ वाद्यांची रेकॉर्ड लावली होती. आरतीची वेळ झाली होती. ते चोरटे आठवले. गर्दीचा फायदा घेऊन ते संधीच्या शोधात असतील, बळीचे बकरे शोधत असतील. आपणच बळीचा बकरा व्हायला नको म्हणून केशावरचा हात घट्ट पकडून मी बाहेर आलो. छान झोप झाली होती. एवढी गर्दी झालेली असताना आपल्याला कोणी उठवलं कसं नाही? आश्चर्य वाटलं आणि भक्तांचं कौतुकही वाटलं. झोपलाय बिचारा, झोपू दे म्हणून त्यांनी चक्क दुर्लक्ष केलं होतं. चला कुठे चहा मिळतो का बघूया म्हणून नजर फिरवली तर मंदिराच्या आसपास काही हॉटेल्स होते. त्यातल्या त्यात बऱ्या हॉटेलात गेलो. इडली, डोसे, पावभाजी, वडे, भजी वगैरेंचा एक संमिश्र वास यायला लागताच भूक चाळवली. लक्षात आलं, सकाळपासून आपण चहा ब्रेडशिवाय काही खाल्लेलंच नाही. काहीतरी खावंसं वाटायला लागलं. पण विचार केला, काही खाण्यापेक्षा फक्त चहा घ्यावा आणि नऊ सव्वा नऊ वाजता जेवणच करावं. आता काही खाल्लं तर जेवणार कधी? चहाची ऑर्डर दिली. चहा घेताना काउंटरवर पैसे देत असताना गल्ल्यावरच्या माणसाला विचारलं, इथं साधं म्हणजे स्वस्तातलं जेवण कुठं मिळेल? चमत्कारिक नजरेने माझ्याकडे पाहत तो हसला. मग म्हणाला, स्वस्तातलं जेवण कशाला? त्यापेक्षा आरती झाल्यानंतर मंदिराच्या मागे प्रसादाचं जेवण मिळतं की फुकट. आज संकष्टी आहे, त्यामुळे संकष्टीचा प्रसाद असतो गोडाच्या जेवणाचा. जेवा तिथं. काय करावं? माझ्यासमोर प्रश्न पडला. बाहेर जेवावं की फुकटच्या प्रसादरूपी जेवणावर भागवावं? अरे भिकार चोट भिकारड्या, मनातल्या आवाजानं चांगलाच दम दिला. देव न मानणारा तू प्रसादावर भागवण्याचा कसा काय विचार करतोस? भिकारी आहेस की काय? भिकारी असण्याचा काय संबंध आहे? मी स्वतःलाच म्हणालो. जेवण मिळतंय तर घ्यावं एवढंच. प्रसाद म्हणून नव्हे तर भूक भागवणारं अन्न म्हणून घेतलं तर बिघडलं कुठं? तुझ्यासारख्या फुकट्यामुळंच देवळात गर्दी होते रे. आणि कुठल्याही मार्गाने मिळवलेल्या पैशानं अन्नदान करून स्वतःचा टेंबा मिरवण्याची संधी भामट्या भक्तांना मिळते. ते श्रीमंत भिकारी देवाजवळ भीक मागतात आणि तुझ्यासारखे गरीब लाचार भिकारी प्रसाद म्हणून प्रसादाचं पोटभर जेवण करून समाधान मानतात. एकूणात काय, सगळे भिकारीच. जा, स्वस्तातलं साधं जेव, पण स्वतःच्या कष्टानं मिळवलेल्या पैशानं जेव. मनाचं ऐकून बाहेर पडलो. गल्ल्यावरच्या माणसाकडे पाहण्याचं धाडस झालं नाही. तास दोन तास फिरतच राहिलो. भुकीची जाणीव तीव्र झाली. पोट गुरगुरायला लागलं. आता कुठंतरी जेवायला पाहिजेच होतं.
सकाळपासून जेवलो नव्हतो. पोटाला असं उपाशी ठेवण्यात काय सुख होतं? शेवटी त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागणार. त्यापेक्षा जेवलेलं बरं. फिरत फिरत एका साधं दिसणाऱ्या हॉटेलात गेलो. राईस प्लेटची ऑर्डर देऊन जेवण यायची वाट पाहत बसलो. मनात आलं, काय म्हणून आपण त्या हॉटेलवाल्याला स्वस्तातलं जेवण कुठे मिळेल असं विचारलं. माझीच मला लाज वाटली. पुन्हा वाटलं, यात लाज वाटून घेण्यासारखं काय आहे? स्वस्तातल्या हॉटेलात जेवणारा मी काही जगातला एकटा नव्हतो. अनेक लोक स्वस्तातल्या हॉटेलात जातात. आपणही आधी झुणका भाकर केंद्रात जेवलोच आहोत. त्यात त्यात काय एवढं? महागड्या हॉटेलात जेवणं सगळ्यांना शक्य नसतं. तेवढे पैसेच नसतात त्यांच्याजवळ. पण स्वस्तातलं का असेना स्वतःच्या कष्टाच्या पैशानं जेवतात. हे काय कमी झालं? भीक मागण्यापेक्षा किंवा प्रसादाच्या फुकट्या जेवणापेक्षा हे कितीतरी चांगलं. त्यात लाज वाटून घेण्यासारखं काय आहे? मनातला अपराध गंड जाऊन तिथं स्वाभिमानाची जागा निर्माण झाली. घ्या साहेब म्हणून वेटरनं ताट आणून समोर ठेवलं. चपाती, कोबीची भाजी, मटकीची उसळ, आमटी, भात, आंब्याचं लोणचं आणि कांद्याच्या गोल चकत्या बघून आई शपथ तोंडाला पाणी सुटलं. वाटलं घरात तरी आपण काय वेगळं खातो, हेच तर असतं. रोज पंचपक्वान्न थोडीच खातो. फरक एकच, घरात प्रेमानं वाढणारी बायको असते. आग्रह करून ती जेवायला वाढते. आपण पोटभर जेवण करून तृप्तीची ढेकर दिली की ती हसते. तेव्हा तिचंच पोट भरल्याची तृप्ती तिच्या चेहऱ्यावर दिसते. तिचे डोळे चमकतात समाधानानं. मला सुलूची आठवण झाली. लागलीच तिला फोन लावला. बरी आठवण झाली? तिनं विचारलं होतं. सकाळी तर फोन केला होता आणि आता लागलीच. बऱ्या आहात ना? बरं आहे. अगं हॉटेलात जेवायला बसलोय, तुझी आठवण झाली म्हणून फोन केला. खरं? ती हसली होती. काही म्हण हं सुलू, मी म्हणालो. बायकोची किंमत, तिचं प्रेम, तिचं आग्रहानं जेवायला वाढणं हे सगळं घरात असल्यावर समजत नाही हं. ते बाहेर नाईलाजानं हॉटेलमध्ये जेवताना समजतं बघ. चला काहीतरीच तुमचं आपलं, सुलू म्हणाली होती. तेव्हा तिचा आवाज वेगळाच आला होता, कातर भरल्यासारखा. सुलू हसली ऐकताना, पण तिच्या हसण्याकडे दुर्लक्ष करून पुढं म्हणालो, माझ्या टेबलावर दुसरा एकटा बसायला आल्यानं मला बाजूला सरकावं लागलं. बाजूला सरकता सरकता ठेवतो ग फोन म्हणून मी फोन कट केला.
बेसिन कुठं आहे? शेजारी बसल्यानं वेटरला विचारलं तेव्हा लक्षात आलं आपण हात धुतलेच नाहीत. उठून त्याच्या पाठोपाठ बेसिनवर हात धुवून जेवायला बसलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.